मनोज जरांगे आझाद मैदानात, आंदोलक जोमात, गुणरत्न सदावर्तेंच्या घराखाली पोलीस बंदोबस्त तैनात. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी करत उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील हे मुंबईत दाखल झाले. मुंबईतील आझाद मैदानावर त्यांच्या आंदोलनास सुरुवात झालेली आहे. जरांगे यांच्या मागणीला विरोध करणारे आणि आझाद मैदानातील आंदोलनास परवानगी न देण्याची मागणी करत उच्च न्यायालयात याचिका दाखल करणाऱ्या ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या घरासमोरच पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट सदावर्ते यांच्या क्रिस्टल टॉवर निवासस्थानी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. पोलीस गाडीसह अनेक कर्मचारी टॉवरखाली थांबलेले आहेत. मराठा आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांचे आझाद मैदानावर उपोषण सुरू झाल्याने राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईत दाखल झाले आहेत. मनोज जरांगे यांना परवानगी नाकारावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असा अर्ज सदावर्ते यांनी दाखल केला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सदावर्ते आणि जरांगे यांच्या शाब्दिक चकमक देखील पाहायला मिळते. मराठा आंदोलनकर्त्यांकडून याआधी देखील सदावर्ते यांच्या गाडीची तोडफोड करण्यात आल्यानंतर सदावर्तेंच्या सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. त्यांच्या सुरक्षेची चिंता वाढली आहे. गेल्या काही दिवसांपासून सदावर्तेंचा जरांगेंना होत असलेला विरोध आणि मराठा बांधवांकडून सदावर्तेंवर होत असलेली टीका लक्षात घेत तसेच हल्ल्याची शक्यता लक्षात घेऊन पोलिसांनी हा बंदोबस्त वाढवला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.